किती सहन करायचं, सगळे माझ्या विरोधात आहेत. वर चढण्याचा किती प्रयत्न करू, सगळे मला खाली खेचण्याच्या प्रयत्नात आहेत. मी किती हिंमत ठेवण्याचा प्रयत्न करू, सगळेजण ती तोडण्याच्या प्रयत्नात आहेत. इतक्या चाली तर बुद्धिबळाच्या खेळात देखील नसतात जितक्या माझ्यासोबत होत आहेत. हे सगळे विचार तुमच्या मनात देखील चालू असतील तर एक मिनिट थांबा, स्वतःला एकटं करा, दीर्घ श्वास घ्या आणि एकदा म्हणा, खड्ड्यात जा सगळे, खड्ड्यात जा ते लोक जे स्वतःच्या स्वार्थासाठी माझा उपयोग करतात. त्या सगळ्या अडचणींना सांगा खड्ड्यात जा, दूर जा. त्या सगळ्यांनी जे माझ्यासाठी अडचणी निर्माण करतात, मानसिक त्रास देतात, अशा सगळ्यांना दूर करा. आणि हे केवळ शब्द नाहीत, हा एक विचार आहे जो तुमच्यामध्ये क्रांती घडवतो. जो तुम्हाला आयुष्यात पुढे जायचं असेल, काही मिळवायचं असेल, तुमच्या मनासारखं जगायचं असेल, तुम्हाला पाहिजे ते मिळवायचं असेल तर या सगळ्या लोकांना, त्या सगळ्या गोष्टींना तुम्हाला दूर करावं लागेल. खड्ड्यात जा असं म्हणावं लागेल. जे लोक तुम्हाला कमजोर समजतात, इतरांच्या नजरेत कमी दाखवण्याचा प्रयत्न करतात, तुमचा अपमान करतात, अशा लोकांना तुम्ही तुमच्या आयुष्यातून सरळ निघून जायला सांगायला हवं. तो प्रत्येक विचार तुमच्यापासून दूर जायला हवा जो तुम्हाला डिमोटिवेट करतो, तुमचं मानसिक खच्चीकरण करतो. तो प्रत्येक विचार जो तुम्हाला तुमच्या ध्येयापासून दूर नेतो. तुमचं आयुष्य हे फक्त तुमच्या हातात आहे. जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला कोणाचीही गरज पडत नाही. ज्याला तुम्ही दुनियादारी म्हणतात, ज्यांना तुम्ही तुमचं समजतात, तुमच्या आजूबाजूचे लोक जे तुम्हाला तुमचे वाटतात, ते कधीही तुमचा विश्वासघात करू शकतात आणि तुम्ही पुन्हा त्याच ठिकाणी येऊन थांबता जिथून तुम्ही सुरुवात केलेली असते. म्हणून स्वतःचं आयुष्य इतर कुणालाही चालवायला द्यायचं नाही. आपल्या आयुष्याच्या गाडीचा ड्रायव्हर आपण स्वतः व्हायचं. अवघड आहे असं लोकांना खड्ड्यात जा किंवा निघून जा म्हणणं, पण याचा अर्थ हा नाही की तुम्ही प्रत्येकाला हे म्हणत सुटायला हवं. माझ्या आयुष्यातून दूर जा, निघून जा, खड्ड्यात जा, याचा अर्थ हाच की तुम्ही तुमच्या मनातून तुमची निगेटिव्हिटी बाहेर काढायला हवी. तुम्ही तुमच्या मनातून हे ठरवायला हवं की जे लोक तुम्हाला त्रास देतात, तुमचं खच्चीकरण करतात, त्यांना तुम्ही तुमच्या मनातून काढून टाकायला हवं. मनातल्या मनात त्यांना दूर निघून जा म्हणायला हवं. आणि ज्या दिवसापासून तुम्ही तुमच्या मनातील ही नकारात्मकता काढून टाकायला, तुमच्या मनातून त्या लोकांना, त्या विचारांना काढून टाकाल, त्या दिवसापासून तुमच्या आयुष्यात फरक जाणवायला सुरुवात होईल.
जोपर्यंत तुम्ही तुमच्या मनातून अशा निगेटिव्ह विचारांना आणि लोकांना बाहेर काढत नाही तोपर्यंत तुम्ही पुढे जाऊ शकणार नाही, आयुष्यात काही मिळवू शकणार नाही, यशस्वी होऊ शकणार नाही. कारण लोक काय म्हणतील हा विचार तुमच्या मनामध्ये असतो आणि जेव्हा तुम्ही हा विचार करता तेव्हा तुम्ही तुमच्या मनानुसार आयुष्य जगत नसता, तुम्ही लोकांच्या म्हणण्यानुसार आयुष्य जगत असतात. तुम्ही स्वतःच्या आनंदाचा विचार करत नाही, लोकांच्या आनंदाचा विचार करता. आणि जेव्हा तुम्ही हे सगळे विचार बाजूला ठेवून स्वतःचा विचार करता आणि स्वतःच्या मनातील नकारात्मक विचारांना आणि लोकांना दूर व्हा असं सांगता, त्यावेळेस तुमच्यामध्ये काहीतरी मिळवण्याची ताकद निर्माण होते, पुढे जाण्याची शक्ती निर्माण होते, काहीतरी नवीन करण्याची उमेद निर्माण होते. जगात अशक्य असं काहीच नाही. तुम्हाला फक्त तुमच्या आतील ऊर्जेला, चेतनेला जागं करावं लागतं. तुम्ही किती मेहनत घेऊ शकता, किती प्रामाणिकपणे तुमचं काम करू शकता हे केवळ तुम्हाला माहीत असतं. आणि जेव्हा तुम्ही मनातून एखादी गोष्ट करायचं ठरवता, मला हे मिळवायचं आहे आणि मी ते कुठल्याही परिस्थितीत मिळवणार आहे, असं जेव्हा तुम्ही ठामपणे स्वतःला बजावून सांगता त्यावेळेस जगातील कुठलीच शक्ती तुम्हाला रोखू शकत नाही ती गोष्ट मिळवण्यापासून. आणि अशा वेळेस जगातील कुठलीही गोष्ट तुमच्यासाठी अशक्य नसते. तुम्ही ती प्रत्येक गोष्ट मिळवू शकता जी तुम्हाला मिळवायची आहे. यासाठी फक्त तुम्हाला तुमच्या मनातील नकारात्मक निगेटिव्ह विचारांना आणि लोकांना दूर व्हा इतकंच सांगायचं आहे. जेव्हा लोक तुमच्या आयुष्यात ढवळाढवळ करतात त्यावेळेस त्यांना एकच गोष्ट विचारायची, तू माझ्या आयुष्यात डोकावणारा आहेस तरी कोण? मी माझ्या आयुष्याचे निर्णय स्वतः घेणार. तू आहेस कोण माझं मानसिक खच्चीकरण करणारा, तुझ्याकडून होणार नाही हे सांगणारा? जी लोकं तुम्हाला सकारात्मक पॉझिटिव्हिटी देऊ शकत नाहीत त्या लोकांना तुमच्यामध्ये नकारात्मकता म्हणजेच निगेटिव्हिटी भरण्याचा देखील काहीही अधिकार नाही. आणि जे लोक तुम्हाला सकारात्मकता देऊ शकत नाहीत त्यांच्याकडून तुम्ही नकारात्मकता तरी का घ्यावी? तुमचे नातेवाईक, तुमचा मित्रपरिवार, तुमचे शेजारी, आजूबाजूचे सगळे लोक, अशा लोकांमध्ये तुम्हाला सकारात्मकता देणारे कमी असतील, प्रेरित करणारे कमी असतील, नकारात्मकता देणारे आणि खाली खेचणारे तुम्हाला जास्त मिळतील. लोक आधार द्यायला कमी येतील आणि खाली खेचण्यासाठी जास्त येतील. म्हणून कुणाचाही गुलाम होऊ नका. तुम्ही स्वतः तुमचे मित्र व्हा. पडलात तरी हरकत नाही, उठायला शिका. इथे कोणीही तुमचे अश्रू पुसायला येणार नाही, तुम्हाला आधार द्यायला येणार नाही. म्हणून दूर व्हा या दोन शब्दातील ताकद तुम्ही ओळखायला हवी. कोणा दुसऱ्याला तुमच्या मर्यादा आखू देऊ नका.
तुमच्या मर्यादा काय आहेत हे फक्त तुम्हाला माहीत आहे. आयुष्य जगण्याची खरी मजा तेव्हा आहे जेव्हा तुमच्या आयुष्यातले निर्णय हे तुम्ही कुणाचाही विचार न करता घ्याल. तुमच्या आयुष्यावर कोणा दुसऱ्याचं नियंत्रण नसेल, कंट्रोल नसेल, तुमचे निर्णय कोण्या दुसऱ्यावर अवलंबून नसतील, तेव्हाच तुम्ही खऱ्या अर्थाने आयुष्य जगू शकाल. पण या उलट जर लोक तुमच्या आयुष्याची मजा घेत असतील आणि तुम्ही ती घेऊ देत असाल, लोक तुम्हाला उदास करण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्ही उदास होत असाल, लोक तुमचा वेळ खाण्याचा, टाइमपास करण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्ही तुमचा टाइमपास होऊ देत असाल, तर तुम्ही आयुष्यात स्वतःसाठी काहीही करू शकणार नाही. कारण तुम्ही लोकांसाठी अवेलेबल असता. तुमचा संपूर्ण वेळ हा लोकांच्या म्हणण्यानुसार, त्यांच्या इशाऱ्यावर चालतो. तुम्ही हे सगळं करण्यात तुमचा वेळ वाया घालवत असाल तर तुम्ही तुमच्या आयुष्यासाठी, स्वतःसाठी काय करणार? तुम्ही कधी तुमचे ध्येय पूर्ण करणार? तुम्ही कधी तुमची स्वप्न पूर्ण करणार? तुम्ही कधी स्वतःसाठी जगणार? जेवढ्या लोकांमध्ये जास्त अडकून राहणार तेवढे तुम्ही अडकत जाणार आणि स्वतःच्या स्वप्नांपासून, ध्येयांपासून दूर होत जाणार. तुमच्या स्वप्नांची, तुमच्या ध्येयाची जबाबदारी ही तुमची असते आणि लोकांच्या बोलण्यात येऊन तुम्ही तुमच्या स्वप्नांपासून दूर जात असाल तर तुम्हाला अशा लोकांपासून आणि अशा विचारांपासून स्वतःला दूर ठेवता यायला हवं. तुम्हाला अशा लोकांमध्ये राहता यायला हवं जे तुम्हाला कायम सकारात्मकता देतात, पुढे जाण्याची ऊर्जा देतात, तुम्हाला तुमच्या कठीण काळात आधार देतात, जसं की तुमचं कुटुंब. तू करू शकतोस हा विश्वास देणारं. आपल्यासोबत आजूबाजूला कायम अशी लोकं असू द्या जी तुम्हाला केवळ सकारात्मकता देतील. तू करू शकतोस, तुझ्याकडून होणार आहे आणि तू हे मिळवणार आहेस हा विश्वास देणारे. बहुतेक वेळा तुम्हाला खचल्यासारखं वाटेल, एकटं वाटेल, अडचणीत सापडल्यासारखं वाटेल, मार्ग दिसणार नाही. पण अशा वेळेस हिंमत न हारता तुमच्यातील नकारात्मक विचारांना दूर करून तुम्हाला त्यातून बाहेर निघता यायला हवं. कारण अडचणी, प्रॉब्लेम्स हे फक्त तुमच्या आयुष्यात नाही, ते तुम्ही समजून घ्यायला हवं. तुमच्या आजूबाजूच्या प्रत्येक व्यक्तीसोबत अडचणी आहेत, संकटे आहेत, प्रत्येक व्यक्ती प्रॉब्लेम्समध्ये आहे. त्यामुळे मी एकटाच अडचणीत नाही, सगळेच आहेत आणि त्यातून मला बाहेर निघायचं आहे हा विश्वास स्वतःला द्यायला हवा. तुमच्या अडचणींना, संकटांना खड्ड्यात जा, दूर व्हा असं ज्यांना सांगता येतं तेच लोक आयुष्यात पुढे जाऊ शकतात, काहीतरी मिळवू शकतात.
जोपर्यंत तुम्ही तुमच्या आतील नकारात्मक विचारांना हरवू शकत नाही, त्यांना बाहेर काढू शकत नाही, तोपर्यंत तुम्ही आयुष्यात काहीही मिळवू शकत नाही. मग तुम्हाला बाहेरून कोणी कितीही प्रेरित करण्याचा प्रयत्न केला, मोटिवेट करण्याचा प्रयत्न केला तरीही त्याचा उपयोग काहीही होणार नाही. जोपर्यंत तुम्ही तुमच्या स्वतःच्या आयुष्यातून, तुमच्या मनातून नकारात्मक विचारांना आणि लोकांना बाहेर काढत नाही तोपर्यंत तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. म्हणून आयुष्यात काही मिळवायचं असेल, यशस्वी व्हायचं असेल तर तुमच्या आयुष्यातील नकारात्मक विचारांना आणि लोकांना दूर करा. आणि योग्य वेळी योग्य निर्णय घेतले नाही, मेहनत केली नाही तर पुढे चालून तुम्हाला या गोष्टीचा पश्चाताप होईल की माझ्याकडे वेळ होता, ऊर्जा होती, पण त्यावेळेस मी का केलं नाही? का तर फक्त त्या चार लोकांचा विचार करून जे मला नकारात्मकता देऊन गेले. आणि तुमच्या आयुष्यात आता ती चार लोकं तुम्हाला कुठेही दिसणार नाहीत. त्या चार लोकांना देखील आठवणार नाही की त्यांनी तुम्हाला काय नकारात्मक सल्ले दिले आणि तुमचं आयुष्य कशा पद्धतीने बर्बाद केलं. म्हणून कोणाचाही सल्ला घेताना ती व्यक्ती आपल्या आयुष्यात किती महत्त्वाची आहे आणि आपल्या आयुष्यावर काय परिणाम करेल, कसा परिणाम करेल याचा एकदा विचार नक्की करायला हवा. पुढच्या पाच ते दहा वर्षानंतर ही व्यक्ती माझ्या आयुष्यात असेल का? या व्यक्तीने दिलेला सल्ला त्याचा माझ्या आयुष्यावर काय परिणाम होईल? या व्यक्तीचं ऐकणं माझ्यासाठी गरजेचं आहे का? या सगळ्या गोष्टींचा विचार करा आणि स्वतःचे निर्णय स्वतः घ्या, त्यावर मेहनत घ्या, ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. आपल्या आयुष्याचं स्टेअरिंग कुणाच्याही हातात देऊ नका. स्वतःला इतकं मजबूत आणि परफेक्ट बनवा की तुमच्या आजूबाजूच्या लोकांना देखील या गोष्टीवर विश्वास बसणार नाही की ही तीच व्यक्ती आहे जिला आपण कमजोर समजत होतो, नकारात्मक सल्ले देत होतो. लोकांना त्यांच्या विचारांवर, त्यांनी तुम्हाला दिलेल्या सल्ल्यांवर पश्चाताप व्हायला हवा. असं काहीतरी तुम्ही तुमच्या आयुष्यात मिळवायला हवं आणि हे तेव्हा शक्य होईल जेव्हा तुम्ही तुमचे नकारात्मक विचार आणि तुमच्या आयुष्यातील नकारात्मक लोक यांना तुम्ही बाजूला कराल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.